Sai भक्तांची गाडी अडवून बंदूक आणि धारदार शस्त्रांचा धाक दाखवत लूटमार केल्याची धक्कादायक घटना कोपरगाव तालुक्यातील वेळापूर शिवारात घडली आहे. या प्रकरणी कोपरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यात गुन्हेगारीने कळस गाठला असून आता थेट साई भक्तांचेच वाहन अडवून त्यांना बंदूक आणि धारदार शस्त्रांचा धाक दाखवून लूटमार झाली आहे. गुजरात राज्यातील सुरत येथील रहिवासी मोहित पाटील हे आपल्या सहकाऱ्यांसोबत इर्टिगा गाडीतून शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी चालले होते. त्यांची गाडी लासलगाव मार्गे कोपरगाव तालुक्यातील वेळापूर शिवारात आली असता दुसऱ्या एका चारचाकी वाहनातून आलेल्या सात ते आठ जणांनी ओव्हरटेक करत पाटील यांची गाडी थांबवली. यावेळी आरोपींनी हातातील बंदूक आणि धारदार शस्त्रांचा धाक दाखवत लूटमार केली आहे. मोहित पाटील यांच्याकडील सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल आणि रोख रक्कम असा एक लाख आठशे रुपयांचा मुद्देमाल घेऊन चोरटे पसार झाले आहेत. या प्रकरणी मोहित पाटील यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात आठ जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस गुन्ह्याचा पुढील तपास करीत आहेत.